lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की जीवा नंदिनीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. आता जीवा तिला पटवण्यासाठी तिच्यासाठी खूप छान असं सँडविच त्याने बनवलेलं असतं स्वतःच्या हाताने आणि तिला म्हणतो की हे घ्या मॅडम तुमच्यासाठी सँडविच. त्यानंतर नंदिनी म्हणते मी या दिवशी नॉनव्हेज सँडविच खात नाही. त्यानंतर तो तिला म्हणतो मग तुमच्यासाठी दुसरं काय बनवू, काय घ्याल? नंदिनी म्हणते मी काहीही खाईल परंतु तुम्ही बनवलेलं सोडून, म्हणजे तुमच्या हातचं काहीही खाणार नाही. तशीच परिस्थिती इकडे पार्थ आणि काव्या यांची असते. आता काव्याने पार्थसाठी ब्लेझर, शर्ट, वॉलेट, वॉच सर्व काही व्यवस्थित लाईनमध्ये ठेवलेलं असतं आणि ती त्याची वाट पाहत असते. पार्थ आल्याबरोबर विचारतो हे सर्व कोणी केले आहे? काव्या म्हणते मी केलं आहे. पार्थ म्हणतो कशाला स्वतःच्या स्वतःच्यात बदल करता, जसं होतं तसंच राहावा ना, आणि बदललेलं नेचर हे कधीही चांगलं नसतं, त्यामुळे तुम्हीसुद्धा बदलू नका, पूर्वी होतं तशाच राहावा, असं रागाने पार्थ तिच्याकडे पाहत म्हणतो.